श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे gurupushyamurt yog. आणि बघा, आपल्या घरामध्ये आहे ना कधी अशी बाहेरची लोक येत असतात, आपल्याबद्दल आपल्या मनामध्ये किंवा आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. तर त्या लोकांची जी नजर असते ना, तर ते आपल्या घराला लागलेली असते. ते लोक काय करतात, घरी येतात, आपल्याबद्दल खूप चांगलं चांगलं बोलतात आणि बाहेर जाऊनच खूप असं काही ना काही वाईट बोलत असतात. आणि त्यांची जी नजर आहे तर ते आपल्या घराला लागल्यामुळे काय होतं की कुठेतरी आपली प्रगती थांबून जाते. आपल्या घरातली जी इडापिडा आहे, वाईट शक्ती आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, तर ते दूर करण्यासाठी आणि आपल्या घरांची, मुलाची, पतीची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावी यासाठी आपल्याला आज गुरुपुष्यामृत योगावरती एक उपाय करायचा आहे. gurupushyamurt yog हा खूप महत्त्वाचा योग मानला जातो. हे जे पुष्य नक्षत्र आहे, या पुष्य नक्षत्राची पूजा साक्षात देवी देवता सुद्धा करत असतात. आणि हे पुष्य नक्षत्र ज्या वेळेस गुरुवारी पडतं तर त्यावेळेस gurupushyamurt yog तयार होतो. या गुरुपुष्यामृत योगाला अमृत योग, गुरुपुष्य योग, gurupushyamurt yog अशा वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर तुम्ही चार नंतर कधीही करू शकता. पा पावणे पाच वाजेपर्यंत gurupushyamurt yog आहे तर या कालावधीत केला तर तरी चालेल, पण जर नाही शक्य की पावणे पाचपर्यंत आपण करू शकू तर मग तुम्ही संध्याकाळी चार नंतर संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता. तसंही आपल्याकडे उदया तिथीनुसार संपूर्ण दिवस मानण्यात येतो, तर त्यामुळे तुम्ही चार नंतर कधीही हा उपाय करू शकता. आपल्या घराची जी बांध कुठेतरी बंद झालेली असते, आपल्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या सतत चालूच असतात आणि सतत घरामध्ये निगेटिव्ह वाटतं. म्हणजे एक व्यक्ती घरामध्ये असा असतो ना, तो सारखाच निगेटिव्हच बोलत असतो. म्हणजे कसं की माझ्याबद्दल आता की माझी प्रगतीच होत नाही, मी कोणतंही काम घे माझ्या त्या कामामध्ये यशच मिळत नाही, अशा प्रकारचे भाव त्या व्यक्तीच्या मनामध्ये सतत कंटिन्यू कंटिन्यू चालूच असतात. आणि हे निगेटिव्ह एनर्जीमुळे काय होतं की आपली प्रगती मग कुठेतरी ती थांबूनच जात असते. तर हे जे काही दोष आहेत ना, तर ते दोष दूर करण्यासाठीच आपल्याला हा आजचा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या मनामध्ये कधीही या ज्या निगेटिव्ह भाव आहे तर ते येणार नाही. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. आज तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुमकुमार्चन करा. घरामध्ये काही सेवा करायला सांगितल्या मी त्या त्या सेवा तुम्ही आवर्जून करा. आणि कापूरसोबत काही वस्तू जाळायच्या आहेत तो व्हिडिओसुद्धा आवर्जून चेक करा, जेणेकरून बघा कापूरसोबत कापूर का जाळायचा असतो आपल्याला घरामध्ये, तर घरामध्ये जे काही कुठेतरी निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर त्या दूर व्हाव्या यासाठी आपण घरामध्ये कापूर जाळत असतो. कापूर जाळल्यामुळे अश्मिक यज्ञाचं पुण्य आपल्याला मिळतं, तर त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा चेक करा. तर आता आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर काय फेकायचं आहे बघा, तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेतल्यानंतर ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती यायचं आहे. मुख्य दरवाजावरती आल्यानंतर पिवळ्या मोहरीने तुम्हाला संपूर्ण जे तुमचा मुख्य दरवाजा आहे तर ते सात वेळेस किंवा पाच वेळेस तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत ही पिवळी मोहरी उत ओवाळायची आहे आणि पिवळी मोहरी ओवाळल्यानंतर तुम्हाला ही तुमच्या घरातून बाहेर फेकून द्यायची आहे. तो दक्षिण दिशेला फेकायची. आता दक्षिण दिशेला फेकता येत नसेल, आता तुम्ही शहरामध्ये राहतात आणि मग आपल्याला एवढ्या फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असल्यामुळे आपल्याला ते फेकता वगैरे येत नाही, तर मग तुम्ही काय करायचं, एखाद्या झाडाखाली नेऊन टाका किंवा तुम्ही कापूरसोबत डायरेक्टली जाळून जरी टाकली तरीही चालेल, काहीच हरकत नाही, किंवा डस्टबिनमध्ये जरी टाकली तरीही चालेल. माझ्या घराची जी काही नजर आहे ना तर ती निघालेली आहे. माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून, अशा पद्धतीचा एक प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्की करून बघा, या उपायाचा छान अनुभव येईल तुम्हाला. आणि हे उपाय आपल्याला सतत वारंवार करायचे असतात. प्रत्येक महिन्यामध्ये अनेक काही शुभयोग येत असतात, शुभ तिथी असतात, त्या तिथींना वारंवार हे उपाय करत चला, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही आज करणार आणि उद्या सोडून देणार असं केल्यावर ते चालत नाही, त्यामुळे ते वारंवार उपाय आपल्याला करावे लागतात, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.